नमस्कार मित्रांनो, बघा आलो धार काढायला. धार झाली आणि झाडून कालव चकाचक असं केलं. माझ्याकडे खायला पाठीमागे आणि बघा ह्याकडे बांधले बघा, दिसणार ना बघा हे खायले गवत टाकले, गवत कालवडे द्या वासराला कॅन्ड दे देऊ. आता पहिलं काय करू, लक्ष्मी पूजा करूया आणि त्याला दूध घालते इकडे आपण. आपलं काय असते बघा. उठ काळ्या, या ये, चल या, चल या या या, चल उठ, चल या. चालतं बा शिफ्ट बघा. लय कडू आहे दूध, पण दोन टाइम बार दूध व्हावा ते ते असे आहेत, भरून दूध असतं ह्याला. भाकर सुद्धा खात नाही ह्याला, असलं नाही बरं झाले. चला एक गोळा टाकूया म्हशीला, म्हणजे का कालवडीला. चव सगळं बसते बारकं आणखी नाही काय खात नाही. चला ते लक्ष्मी पूजा करूया आणि जाऊ दूध घालायला. आपली वरची मोटर आपण चालू केली आहे. काय झालं तर माहीत आहे इथं हो, इथं वरची तार आहे. काय तर वायर तुटली होती तिथली, त्यामुळे आपली मोटर बंद होती, आपल्या हौदाचं पाणी नव्हतं. मग काल घेतलं का मित्राला बोलवून जोडली लाईट आपली आणि मोटर चालू झाली बघा. चला होतो मला बाग कशी. आधी पूजा करून घेतो. आपली पेटी आहे. झाले पूजा बघा. हौद भरून घेऊया लाईट आहेच का सकाळची आणि लावतो मला. आपण नवीन स्टार्टर आणला आहे, स्टार्टर बसवला नवीन, जोडला सगळा व्यवस्थित. आणि आता काय हे म्हणजे पाणी नाही घेणार बरं का, बटन दाबतो आपलं पाणी येते आपलं. हे आपण स्टार्टर आणला आहे महिंद्रा, हवा महिंद्रा मोटर स्टार्टर. आता ही पण चालू लावा पाणी हवा. आता हात भरून घेतलं ना मग दिवसभर टेन्शन राहत नाही, कारण हे आज महे बाजार चालू आहे. बाजारली म्हणजे रस्ते आपला घराला लोट मारत आहे बळे घालून. सगळ्या पावसानं सगळं गवत सगळं माजलं होतं बघा, लय गवत झाले. आत्ता आता ऑफसा आला आहे तर इकडे हौदही भरला हवा. पाचची मोटर पाणी खान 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 पाणी वडते हवा. पाणी सांगितलं बाबा. चला बंद करू पहिला. हे बंद, ओके चला.
पाणी वर जावं हे हेतच आहे, त्यामुळं चला सगळ्या डेअरीत. तर बघा, ह्याचा मी हे जे टी शर्ट घातला आहे, म्हणजे हा उडी म्हणते. तर चला, कोणाला उडी पाहिजे ही अशी चेनची किंवा विदाउट चेनची, तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या आईसाहेब मेन्सवेअरला. ह्यात चार कलर आहेत तुम्हाला या चेनमध्ये. होय, चेनचे मिळणार, विदाउट चेनची पण तुम्हाला मिळणार. लवकर लवकर आपल्या आईसाहेब मेन्सवेअरला भेट द्या. बघा, असं काय चकाचक झाडून काढले. हो बा, आता वा इकडं आता आत्ता ऊन पडले. आता ऊन, आता बघा 8 वाजल्या तरी ऊन कवळंच आहे आणखीन. चला, जाऊया आता दूध घेऊन डेअरीला दूध घालायला. आणि मला व्हिडिओ कुठून बघता नक्की कमेंट सांगा. आणि असे विषय एक मुद्दा सांगा तुम्हाला की आता लवकरच माझ्या आता 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर सर्वांचे मनापासून आभार. असंच माझ्या प्रेम करत राहा आणि चॅनल असं विदाउट लाईक शेअर न करता लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका जावा. तो कुत्रा आलो बघा. हट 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 हट. काय करते माहिती आहे का? ही आहे आपलं वासरू बारकं. आता मग आता मला जाळीत बांधलं आहे, पण जाळी नसते तर ना त्याला कुठं फाडून खाते ते. इथंच आमच्या शेजारी एक होतं बघा, समोर वस्ती आहे, तिथं एक वर्षाचं वासरू होतं, त्याला कुत्र्याने फाडून खाल्ले. त्यामुळं जरा काळजी घ्यावं लागते. आता मी गेलो ना गावात आणि तिथं काय हरकत नाही. मग हे आले बा आपल्या पाठीमागं हायसाठी हवा. तर जाऊया गावात आता, डेअरीचा दूध घालायला जायचं आहे, कारण डेअरी बंद होते 8, 8:15 वाजता. तर जाऊया आता.